मराठा आणि कुणबी एक नाही हे माझ्या समोर सिद्ध करावं. मराठा आणि कुणबी एकच आहेत. मी जिवंत आहे तोपर्यंत मी मराठा समाजाला ओबीसी आरक्षण देणार आणि 13 जुलैपर्यंत मी सरकारवर विश्वास ठेवणार. फडणवीस यांच्यावर माझा विश्वास आहे. मराठा समाजाला आरक्षण दिलं नाही तर 20 वर्ष यांना रुळावर येऊ देणार नाही, असा इशारा मनोज जरांगे पाटलांनी दिला.
आम्ही ओबीसीतून आरक्षण घेणार.
तिथं आज तुम्हाला यापूर्वी भेटून गेले वडेट्टीवार, त्याच्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे जितेंद्र आव्हाड, भुजबळ हे सुद्धा भेटायला जाणार आहे असं कळलं.
मी म्हणतो मला हे प्रश्नच कमवून आहेत, मला काय कळत नाही. माझा काय संबंध आहे भेटायला ये जाय काय? माझा विषय ओबीसी आरक्षणाची, त्यांना अधिकार आहे आंदोलन करण्याचा.
बरं, एक कोंडी अशी निर्माण झाली आहे की सरकारला तुमचं ऐकायचं होतं, करायचं होतं. ओबीसी आरक्षण पेटल्यामुळे सरकार बॅकफुटवर आलेलं आहे. यात तुम्हाला जी आश्वासनं दिली आहेत तीही लांबणीवर पडू शकतात, तुमचा वेळ जाऊ शकतो. म्हणजे सरकार कोंडीत सापडलंय. तुमच्या बाजून निर्णय घेतला तर ते पेटणार, त्यांच्या बाजून निर्णय घेतला तर तुम्ही पेटणार.
कोंडीत कसे सापडले? तेच उभा करतात आंदोलन. कोंडीत काय सापडले? तेच पुरस्कृत करतात आंदोलनाला. कोंडीत काय सापडले? नाटकं करतात. कोंडीत काय सापडले?
तेच म्हणजे कोण?
सरकार. दुसऱ्याला काय येडं समजते काय ते सरकार? आमचं आमच्यात लावून द्यायचं.
बच्चू कडू असं म्हणाले.
आमचं आमच्यात लावून द्यायचं म्हणजे काय काय प्रकार आहे?
शेवटी गावखेड्यातले ओबीसी मराठा बांधव
सरकार जाणीवपूर्वक बळ देतं या आंदोलनाला तुमच्या मागण्या लांबणीवर पडावा म्हणून.
का शक्यता असू नये? का शक्यता असू नये? शक्यता का असू नये? का घडून येते अचानक? अचानक का घडून येते? का असू नये? शक्यता असू शकते.
नाही, मग या बाबतीत आता तुम्ही एक महिन्याची मुदत दिली आहे, तुम्ही पण उघड बोललं पाहिजे ना यावर. मग म्हणजे सरकार जर असं करत असेल तर हा तुमचा आरोप म्हणावा की फक्त तुमच्या मनात भीती आहे, असं काय होतंय मग?
नाही नाही, भीती भीती नाही. शक्यता का असू नये? अचानक का घडून येतं सगळं आम्हाला मिळायच्या टायमाला? सरकार पुरस्कृतच असू शकतं. सरकारला काय, त्यांनी असंच केलेलं इथून मागं बी सरकारने घेतलं वाजून स्वतःच, जनता सगळे विरोधात घालून बसली. आम्हाला काय भीती नाही, आम्ही बोलणार बी नाही स्पष्टपणे. काय बोलायचं? 13 तारीख, 13 जुलै बोलायचंच नाही सरकार.
पण तुमची 13 जुलैपर्यंत तुम्ही काय बोलणार नाही.
नाही नाही, काय ज्याला आंदोलन करायचं त्यांनी करावं, त्या ज्याला त्याला अधिकारी, ज्याला काय मागणी करायची तो करू शकतो. आम्ही म्हणू शकत नाही करू नको, तेही आम्हाला म्हणू शकत नाहीत करू नको, ते दादागिरीनं म्हणू शकतात करू नको, पण आम्ही नाही म्हणू शकत कोणाला आंदोलन करू नको, कारण लोकशाहीचा अधिकार.
काय कारण आहेत अशी की तुम्हाला वाटतं की त्या जे आंदोलन ओबीसीचं होत आहे त्याला सरकारचं पाठबळ आहे? काय तुमच्या समोर आलेल्या घटना आहेत?
नाही, येण्याची काय गरज आहे? तेव्हाच दिसते ना, लक्षात येतं. अचानक कधी काही गोष्टी जर घडायला लागल्या लक्षात येतं. अगोदर त्याच्यात काय फरक, आता काय फरक, आपण तेव्हा लक्षात येतं ना.
अगोदर त्याच्यात कसं लोकशाही होतं, आता कसं आहे, सरकारनं काय लय लक्षात येतं हो. तुम्ही पण त्यातलेच येतं, पण तेव्हाच लक्षात येतं.
नाही, पण असं काय मॉनिटरिंग करताय तुम्ही, काय लक्षात येतंय असं पर्टिक्युलर?
नाही नाही, शक्यता का असण्याची गरज नाही. असं काय इथून मागचं तर याच्यात लय फरक पडतो. सर्व नियोजित इतकं येणं बसा बसा सगळे म्हणजे ते तेव्हाच लक्षात येतो. राजकीय नेत्यांची चळवळ तेव्हाच लक्षात येते. राजकीय नेते कसे टप्प्याटप्प्याने निघाले तेव्हाच लक्षात येतं. ठरवून असलेलं तेव्हाच लक्षात येतं. तो बस मी येतो दुसऱ्या दिवशी, तेव्हाच लक्षात येतं ते. एकाएकीत असं येणं दमादमाने हे ते बांधवाला दोष देऊन काही उपयोग नाही ते बसलेल्या सरकार घडवून आणतं.
तर तुम्ही असं हा म्हणजे मूळ कसं
पण हे तर तुमच्या आंदोलनाला पण आले होते ना, दुसऱ्याच दिवशी सगळे नेते लाईनने आले होते.
<clears throat> नाही नाही, लय फरक आहे बाबू. आम्ही रोज तेच करतो, तुम्ही रोज तेच करता. फक्त मीडिया पुढं तुम्ही बोला ना तर मी बोला नाही.
आता तुम्ही म्हणता हे आंदोलन सरकार पुरस्कृत आहे आणि ते म्हणतात की मराठ्यांचे सरकार लाड करतात आणि आम्हाला दुर्लक्ष करतात.
लाड करायला तर आम्हाला 17-17 दिवस बसले उपोषणाला तिने कोणते लाड केले बा सरकारने? ते 17-17 दिवस बसले तिने आम्हाला उपोषणाला. मी.